छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आपली शैक्षणिक गुणवत्ता आपल्याला भरपूर असं लिहिता वाचता आलं पाहिजे.
आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद शाळा खुपरी येथे Youth Urja Foundationचे काही मेंबर्स या ठिकाणी आलेले आहेत आणि आमची जिल्हा परिषद शाळा खुपरी आणि आजूबाजूच्या एक 9 शाळा, या 9 शाळांमध्ये भरघोस अशा पद्धतीने शैक्षणिक साहित्याचं, दर्जेदार साहित्याचं वाटप केलं आहे की जसं ज्यामध्ये स्कूल बॅग आहे जी 2-3 वर्ष अगदी सहज चांगल्या पद्धतीने टिकाऊ असेल अशा पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये 9 प्रकारच्या वह्या, ड्रॉइंग शीट, Water bottle, scale, rubber, pencil, खोट रबर आणि असं सगळं जे साहित्य अत्यावश्यक आहे, पेन्सिल, या सगळ्या साहित्य त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि असं जवळपास एक 400 विद्यार्थ्यांना या स्कूल किटचं वाटप या Youth Urja Foundationच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. मी सर्वप्रथम मी जिल्हा परिषद शाळा आमची खुपरी आणि परिसरातील सर्व शाळा यांच्या वतीने, या सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो की खूप टिकाऊ स्वरूपाचं आणि अतिशय ऊर्जा देऊन जाणारं असं साहित्य आमच्या शाळांना प्राप्त झालेलं आहे आणि त्याचा वापर करून आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी नक्कीच ऊर्जा घेऊन त्यातून काहीतरी पुढे करतील अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो. धन्यवाद. नमस्ते.
भारत माता की वंदे वंदे.